खोटी ठरली प्रेते आत्महत्या ही खोट्या ठरल्या, खोटी ठरली प्रेते आत्महत्या ही खोट्या ठरल्या. प्रेताजवळ येऊन त्यांनी आश्वासनाच्या बढाया मारल्या. आत्महत्येचे कारण कर्जबाजारीपणातच लपलंय. आत्महत्येनंतरही ते सातबाऱ्यावर जपलंय. लाल दिव्यावाला आलं त्यानं भाषणच केलं, लाल दिव्यावाला आलं त्यानं भाषणच केलं. भाषणात ते म्हणाल, खरंच की हे कशानं मेलं? पंचनामा पोस्टमार्टम करून कारण शोधण्यात आलं तर सरकारी डॉक्टर म्हणाल, हे पिऊनच गेलं. काय पिलं हे सांगायचं राहूनच गेलं. अहो घरच्यांना वाटलं आधार निखळला, घरच्यांना वाटलं आधार निखळला, सरकारला वाटलं भरपाईचा बोझा वाढला. समाजाला काय बी नव्हत्या संवेदना, समाजाला काहीच नव्हत्या संवेदना. ते म्हणाले सामान लवकर आणा. पेपरवालं कॅमेरावालं मग धावूनच आलं, पेपरवालं कॅमेरावालं मग धावूनच आलं. खट्टा खट्टा फ्लॅश मारून गेलं. मग चौघांनी ते उचलून नेलं. दुसऱ्या दिवशी ते कलरमध्ये छापण्यात आलं. जिवंत असताना ही आत्महत्येची शिक्षा होती, जिवंत असताना ही आत्महत्येची शिक्षा होती. आत्महत्येनंतर मात्र लाखाची भिक्षा होती. आत्महत्येचं कारण कर्जबाजारीपणातच लपलंय. आत्महत्येनंतरही ते सातबाऱ्यावर जपलंय, आत्महत्येनंतरही ते सातबाऱ्यावर जपलंय. देशाच्या पंतप्रधानांसमोर समस्यांची गाऱ्हाणी मांडत असताना एक तरुणी मोठ्या धाडसाने म्हणते की मी शेतकऱ्याच्या मुलाबरोबर विवाह करणार नाही, मी शेतकऱ्याच्या मुलाबरोबर लग्न करणार नाही, मी माझ्या भावी आयुष्याचा साथीदार हा नोकरीवालाच निवडणार. अहो इतकी तर वाईट अवस्था आज आपल्या भूमिपुत्रांची म्हणजेच शेतकऱ्यांच्या पुत्रांची झालेली आहे. ही वेळ शेतकरी राजावर का आली? कारण शेतीसाठी केंद्र शासनाकडून दिलेल्या सवलतींमधला एक रुपयातील फक्त पंधरा पैसेच खालीपर्यंत पोहोचतात. मधल्या पंच्याऐंशी पैशांची गळती ही मधल्या मध्येच बिनबोभाट होते. म्हणून माझं सांगणं आहे सरकारला, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्या, माझ्या बळीराजाचा बळी घेऊ नका, बळीचा बळी घेऊ नका. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा.